प्रीतिकथामध्ये आपले स्वागत आहे. लाल इश्क भाग सहावा. रॉकी सौमित्रच्या ऑफिसमध्ये गाथाची वाट पाहत बसला होता. कॉलेज सुटल्यानंतर ती येणार होती असे तिने सांगितलं होतं. पण सौमित्र चांगलाच वैतागला होता. त्याला रॉकीचा डिसिजन अजिबात आवडला नव्हता. फ्रँकली स्पीकिंग, मला न्यू कमर नको आहे. तुला कसं समजत नाही? हे करोडोचं प्रोजेक्ट आहे. आपली एक मिस्टेक कंपनीला महागात पडेल. माझं ठरलं आहे. मी आजच संभावनाची अपॉइंटमेंट घेतो. आपली लीड मॉडेल तीच असेल. सौमित्रने आपला फैसला सुनावला. किती घाई झाली आहे तुला? बॉस होण्याआधी तू माझा चांगला मित्र आहे हे विसरू नको. जितकी काळजी तुला कंपनीची आहे त्यापेक्षा जास्त मला आहे. कारण या कंपनीवर माझं पोटपाणी चालतं. रॉकी म्हणाला. तुझ्या पोटपाण्याचं बाजूला ठेव. यावेळी मी मस्करी करण्याच्या मूडमध्ये नाही. मला कोणतीही रिस्क घ्यायची नाही. माझा डिसिजन फायनल झाला आहे. कोण ती गाथा का कोण? तिला सांग इथे येण्याची काहीही गरज नाही. सौमित्र पाठमोरा फिरला. रॉकीला काय करावं तेच समजत नव्हतं. May I come in sir? एक मंजूर आवाज कॅबिनमधून घुमला आणि रॉकीच्या चेहऱ्यावर भलीमोठी स्माईल आली. Miss Gatha, please welcome. तुम्ही अगदी वेळेवर आला आहात. रॉकी खुश झाला. ती दबकत आतमध्ये आली. याआधी ती कधीच कोणाच्या ऑफिसमध्ये आली नव्हती.
एक
एकदा मिस गाथाला पाहून तर घे. तुला नाही आवडली तर तू म्हणशील तसंच होईल. रॉकी असा का बोलत आहे हे गाथाला समजत नव्हते. सौमित्र तिच्या दिशेने वळला. त्याची नजर गाथावर पडली तसा त्याचा राग कुठच्या कुठे गायब झाला. तिच्या त्या टपोऱ्या डोळ्यांमध्ये तो स्वतःला हरवून बसला होता. रेड कलरचा चुडीदार तिच्या गोऱ्या अंगावर खुलून दिसत होता. इतकं सुंदर कोणी कसं काय असू शकतं हेच त्याला समजत नव्हतं. सो मिस गाथा, हे आहेत आमचे बॉस मिस्टर सौमित्र पाटील. रॉकीने ओळख करून दिली. गाथाची अवस्था पण त्याच्यासारखी झाली होती. ती पण एकटक त्यालाच पाहत होती. रॉकी दोघांनाही आळीपाळीने पाहत होता. तुम्ही दोघे शुद्धीवर तर आहात ना? रॉकी मोठ्याने म्हणाला तसे दोघेही भानावर आले. तू ठीक आहेस ना? सौमित्र तिच्या अगदी जवळ आला व काळजीने विचारले. पण रॉकीला पाहून ती शांत होती जे त्याच्या लक्षात आलं होतं. तू बाहेर जा, मी यांच्यासोबत डिस्कस करून घेतो. सौमित्र म्हणाला. त्याचं वागणं रॉकीला विचित्र वाटत होतं. हे दोघे नक्कीच एकमेकांना ओळखतात हे त्याने जाणले होते. त्या दिवशी तुम्हाला thank you बोलायचं राहून गेलं. Thank you so much sir. त्या दिवशी तुम्ही नसता तर. गाथाचे डोळे भरून आले. हे रिलॅक्स. ती रात्र आठवून स्वतःला त्रास करून घेऊ नको. पण तू असं अचानक जायला नको होतं. त्या रात्री तू माझी जबाबदारी होती. तुझ्या काळजीने मला एक दिवसही शांत झोप आली नाही. मनामध्ये नको ते विचार येत होते. सौमित्र आपल्याविषयी इतकी काळजी का दाखवत तिला समजत नव्हते.
हेच आहे.
तुम्ही उभ्या का? Please sit. सौमित्रचा स्वभाव फ्रेंडली असल्यामुळे तो असा वागत होता. पण त्यामुळे गाथा अवघडली होती. मिस गाथा कारखानीस, तुम्हाला ब्युटी क्वीन नाही तर मिस इंडियाचा किताब मिळायला हवा.
तुम्ही
तुम्ही खरंच सुंदर आहात. सौमित्र फॅशन इंडस्ट्रीजमध्ये असल्यामुळे मुलींसोबत दिलखुलासपणे बोलत होता. पण यामुळे गाथा लाजली होती. मी हे सांगायला आली होती की मला मॉडेलिंगमध्ये अजिबात इंटरेस्ट नाही. मला माझ्या करिअरवर कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. प्लीज तुम्ही समजून घ्या. गाथा म्हणाली खरी, पण त्याचं तिच्या बोलण्याकडे लक्ष नव्हतं. सर, ती पुन्हा एकदा म्हणाली. सॉरी, मी विचारलं नाही. तुम्ही काय घेणार? सौमित्र म्हणाला. मला हे काहीही नको. मी हे सांगायला आले होते की मी मॉडेलिंग करणार नाही. गाथा पुन्हा म्हणाली तसा त्याचा चेहरा पडला. तू मॉडेलिंग करावी ही माझीसुद्धा इच्छा नाही. कारण ही फील्ड तुझ्यासाठी बनलेली नाही. पण सध्या आम्ही ज्या प्रोजेक्टवर काम करत आहोत त्यासाठी.
तू एकदम परफेक्ट आहेस. प्लीज माझ्यासाठी हा एक शो कर. त्यानंतर मी तुला अजिबात फोर्स करणार नाही. सौमित्र रिक्वेस्ट करत म्हणाला. तिची इच्छा नव्हती पण सौमित्रने तिच्यासाठी जे केलं होतं त्या बदल्यात ती इतकं तर करू शकत होती. ठीक आहे सर, फक्त तुमच्यासाठी मी हा प्रोजेक्ट करायला तयार आहे.
ठीक आहे.
पण मला यातलं काहीच माहिती नाही. गाथाने इनोसंट फेस करत म्हणाली. तू सर्व काही माझ्यावर सोड. मी आहे ना तुझ्या मदतीला. तू फक्त मी सांगेल तसं करायचं. मी कॉन्ट्रॅक्ट बनवून त्यावर तुझ्या सह्या लागतील आणि पेमेंटची काळजी करू नको.
ठेवतो.
तुला अपेक्षेपेक्षा जास्त मिळेल. सौमित्र म्हणाला. माझी फ्रेंड आहे रेवा. आधी मी तिला कॉन्ट्रॅक्ट दाखवणार. तिने जर होकार दिला तरच मी सह्या करणार. गाथा क्यूट फेस करत म्हणाली. तसा तो आणखीन तिच्यामध्ये गुंतला. बाय the way, तू पहिल्यांदा ऑफिसमध्ये आली आहे. तुला काहीतरी घ्यावं लागेल. सौमित्रने पुन्हा एकदा विचारले. ब्लॅक टी चालेल? विदाऊट शुगर. गाथा म्हणाली. त्याने दोघांसाठी चहा आणण्यासाठी सांगितलं.
गाथासोबत
सोबत अचानक भेट झाली म्हणून तो रॉकीचा कायम ऋणी असणार होता.
एक
एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये इंद्रजित आणि कैवल्य बसले होते. त्याने हातातील वॉचवर नजर टाकली तर दहा मिनिटं उशीर झालेला होता. जो इंद्रजितला अजिबात आवडत नव्हता. त्याची धारदार नजर कैवल्यवर पडली तसा तो पण ऑन the way आहे, ट्रॅफिकमध्ये फसली असेल.
घाबरला.
कैवल्य कसाबसा म्हणाला. तशी एक मुलगी मुलगी हाय हीलचा आवाज करत त्याच्या दिशेने आली.
तशी एक
दिसायला स्मार्ट आणि बोल्ड, एखाद्या हॉलिवूडच्या हिरोईनला लाजेल असं सौंदर्य असलेली संभावना राठी ग्लॅमरच्या दुनियेचा नावाजलेला तारा होती. तिच्या एका अपॉइंटमेंटसाठी लोक अक्षरशः मरत होते पण इंद्रजितने चुटकीसरशी ती मिळवली होती. इंद्रजित सरनोबत हे नाव तिच्या परिचयाचं असल्यामुळे नाही म्हणण्याचा प्रश्नच येत नव्हता. तिने मांडीच्या वरपर्यंत शॉर्ट असा स्किन फिट ड्रेस घातला होता. त्यामुळे सर्वांच्या नजरा तिच्या दिशेने होत्या. पण इंद्रजितने साधं तिच्याकडे पाहिलंसुद्धा नाही. हा जणू तिच्या सौंदर्याचा अपमान होता. ती मुद्दाम त्याच्यासमोर पायावर पायाची अडी टाकून बसली होती. Hello mister Sarnobat. Fashion आणि तुमचा काहीही संबंध नाही. तरी तुम्ही माझी अपॉइंटमेंट घेतली? स्ट्रेंज. संभावना आपल्या नेहमीच्या अदा त्याच्यावर फेकत होती. पण त्याच्यावर काहीच परिणाम झाला नाही. लिसन मिस, मी तुम्हाला महत्त्वाच्या कामासाठी बोलावलं आहे. इंद्रजितने कैवल्यला इशारा केला. त्याने टेबलवर चेकबुक आणि पेन ठेवला. इंद्रजितने त्याच्यावर सही केली व चेक तिच्या दिशेने सरकवला.
ब्लँक
चेक आहे. तुम्ही हवी तितकी अमाऊंट भरू शकता. इंद्रजित तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन पाहत म्हणाला. आजपर्यंत मला असं ऑफर देण्याचं धाडस कुणीही केलेलं नाही. पण मला तुमची पर्सनॅलिटी आवडली. त्यामुळे मी हसत तुमच्यासोबत डेटवर यायला तयार आहे. संभावनाचा काहीतरी गैरसमज झाला होता. ज्यामुळे इंद्रजित चिडला. लिसन मिस, नको तिथं डोकं चालवण्याची गरज नाही. मी ऐकलं आहे की एस पी आपल्या फॅशन शोमध्ये तुम्हाला लीड मॉडेल घेणार आहे. तुम्ही ते कॉन्ट्रॅक्ट रिजेक्ट करावं याची ती किंमत आहे. इंद्रजित म्हणाला तसं संभावनाच्या पटकन लक्षात आलं. तिने तो चेक उचलला आणि फाडून टेबलावर फेकला. ही अपॉर्च्युनिटी मला मिळावी म्हणून मी खूप प्रयत्न केले होते. पण यावेळी सौमित्रला नवीन चेहरा मिळाला आहे. तुमची डील इंटरेस्टिंग होती पण माझे नशीब खराब. एनिवेज, तुम्हाला भेटून आनंद झाला. संभावना निघून गेली तसा इंद्रजितचा पारा चढला. तुला आधीच इन्फॉर्मेशन काढायला काय झालं होतं? कोण आहे ती मुलगी? इंद्रजितने विचारलं. सॉरी बॉस, मला खरंच कल्पना नव्हती. सर्वांच्या तोंडामध्ये संभावनाचे नाव होतं म्हणून गैरसमज झाला. पण तू काळजी करू नको. मी त्या मुलीची इन्फॉर्मेशन काढतो. कैवल्य म्हणाला.
त्याच्या हातून पहिल्यांदा चूक झाली होती. इन्फॉर्मेशन नाही, मला ती मुलगी माझ्या केबिनमध्ये हवी आहे. तीही लवकरात लवकर. इंद्रजीतने डोळ्यावर गॉगल चढवला आणि दोघेही जाण्यासाठी जोपर्यंत तो सौमित्रला रस्त्यावर आणणार नव्हता त्याला चैन पडणार नव्हते.
जो
गाथा सौमित्रच्या ऑफिसमधून निघाली. त्याचा स्वभाव तिला मनापासून आवडला होता. ज्या मुलाने तिची अब्रू वाचवली होती त्याच्यासाठी ती इतकं करू शकत होती. नाहीतर तिने कधीच होकार दिला नसता. ती रिक्षाची वाट पाहत उभी होती तशी एका मर्सिडीजने बाईकला जोरदार धडक दिली. गाथा त्या दिशेला पळाली. तो मुलगा खाली पडला होता. Are you okay? गाथा त्या मुलाला उठवण्याचा प्रयत्न करत होती. तिथे बाकीची माणसं होती पण मदतीला कोणी पुढं आलं नाही याचं तिला वाईट वाटत होतं. तू डोळे बंद करून गाडी चालवत असतो का? इंद्रजीत ड्रायव्हरला ओरडला. कारण तो लॅपटॉपवर बिझी असल्यामुळे त्याला डिस्टर्ब झाले होते. त्याची काही चूक नाही. तो मुलगा समोरून आला होता. कैवल्य गाडीतून खाली उतरला. बाईक चालवता येत नाही तर कशाला शायनिंग मारायची? ती बाईक साईडला घे. आम्हाला उशीर होत आहे. कैवल्य गुरमीत म्हणाला तसा तिचा पारा चढला. लाज नाही वाटत तुम्हाला? तुम्ही त्या बिचाऱ्याला धडक दिली आणि पुन्हा त्यालाच सुनावत आहात. मी तुमची पोलीस कंप्लेंट करेन. गाथा पण चांगलीच चिडली होती. आधीच त्या मुलाच्या हातातून रक्त येत होतं. जास्त बोलायचं नाही.
बाकी कोण
बोलत नाही मग तू का हायपर होत आहे? ती बाईक बाजूला घ्या. कैवल्य म्हणाला तसे दुसऱ्या गाडीतून इंद्रजीतचे बॉडीगार्ड बाहेर आले आणि बाईक बाजूला घेतली. तसा कैवल्य जाण्यासाठी वळला. हा पैशाचा रुबाब माझ्यासमोर चालणार नाही. या मुलाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं आणि त्याची ट्रीटमेंट करायची. त्यानंतरच मी तुम्हाला जाऊन देईल. गाथा पण अडून बसली होती. इंद्रजीत गाडीच्या आतमध्ये असल्यामुळे बाहेर नक्की काय चालू आहे हे कळायला मार्ग नव्हता. त्यामध्ये त्याला गाथाचा चेहरा दिसला नव्हता. तू अति करत आहेस. उगाच मला राग आणू नकोस. कैवल्य पण बोलण्याच्या बाबतीत उद्धट होता. तुमचा राग पॉकेटमध्ये ठेवायचा आणि त्या मुलाचं नुकसान भरपाई द्यायची. नंतरच इथून जायचं. नाहीतर मग मला राग येईल. गाथा त्याच्या गाडीसमोर येऊन उभी राहिली.
तसा
इंद्रजीत गाडीतून खाली उतरला. काय तमाशा लावला आहे? इंद्रजीतचा धारदार आवाज घुमला तसं गाथाने वळून पाहिलं. इंद्रजीतला पाहून तिने आवंढा गिळला. त्याने डोळ्याचा गॉगल काढला व खुन्नसची नजर तिला पाहू लागला.
तू
तू काय समाजसेवा करण्याचा ठेका घेतला आहेस का? जेव्हा पाहावं तेव्हा माझ्या वाटेला जात असते. आत्ताच्या आत्ता इथून निघायचं, नाहीतर तुला पोलिसांच्या हवाली करेल. इंद्रजीत तिच्यावर ओरडला.
ला
तुम्ही का मला पोलिसांच्या हवाली करणार? चूक तुमची होती. बघा त्या मुलाला किती लागलं आहे. गाथा थोडी घाबरतच म्हणाली. तिथे लोकांचा जमाव पाहून पोलिसांची गाडी आली. इंद्रजीतला लोकांसमोर तमाशा नको होता.
ओ मॅडम.
निघा इथून. तुमच्यामुळे पब्लिक जमा झाली आहे. पोलिसाने चक्क गाथाला ओरडायला सुरुवात केली. Excuse me inspector. तुम्ही मला का बोलत आहात? ह्या महाशयाने ॲक्सिडेंट केला आहे आणि नुकसान भरपाई पण देत नाही. तुम्ही यांना अटक करा. मी यांच्या विरोधात साक्ष द्यायला तयार आहे. पोलिसांना पाहून गाथाला धीर आला होता. ओ मॅडम, तोंड सांभाळून बोला. इंद्रजीत सरनोबतविषयी बोलताना भान ठेवा. इन्स्पेक्टर तिलाच दटावत होते. तुम्ही मलाच का बोलत आहात? मी काय चुकीचं बोलली आहे ते सांगा. हे माझ्यावर दादागिरी करत होते ते दिसत नाही तुम्हाला? गाथा आता चांगलीच पोलिसांनी थोडं नमतं घेतलं.
तसं चिडली होती.
एक्सक्यूज मी सर, पब्लिक पाहत आहे. कशाला प्रकरण वाढवत आहात? ही खबर रिपोर्टरला समजली तर नाहक तुमची बदनामी होईल. इन्स्पेक्टरने सांगितले. इंद्रजीतने खिशातून पैशाचा बंडल काढला व त्या मुलाच्या अंगावर फेकला. तुझ्या लायकीपेक्षा जास्त आहे.
इंग्रजीत.
तुसडेपणाने म्हणाला आणि जाण्यासाठी वळला.
तसं त्याला काहीतरी आठवलं. सोडणार नाही तुला, लक्षात ठेव. इंद्रजित तिला बोट दाखवत म्हणाला आणि गाडीमध्ये बसून निघून गेला तसा तिने सुटकेचा श्वास घेतला. आपण त्याच्यासमोर धीटपणे बोललो म्हणून तिने स्वतःची पाठ थोपटली. तो इंद्रजित सरनोबत आहे. त्याच्या वाकड्यात कोणी शिरलं तर तो सोडत नाही. तुम्ही बाई माणूस आहात म्हणून सांगतो. पुढच्या वेळी सांभाळून राहा. इन्स्पेक्टरने तिला सल्ला दिला आणि निघून गेले.
गाथा
त्या मुलाच्या जवळ गेली तर तो काही झालेच नाही असं उठून उभा राहिला. तुम्ही हॉस्पिटलमध्ये चला, तुम्हाला लागलं आहे ना? गाथाला वाईट वाटत होतं.
हो मॅडम.
इतका तमाशा करायची काय गरज होती? माझ्या हाताला थोडंसं तर लागलं होतं. पण मानलं पाहिजे तुम्हाला. आज तुमच्यामुळे माझा फायदा झाला. नाहीतर इतके पैसे याआधी मी पाहिलेसुद्धा नव्हते. तो मुलगा बाईकला किक मारून निघून गेला तशी गाथा त्याला जाताना एकटक पाहू लागली. आपण चूक तर केली नाही ना? पुन्हा तिच्या डोळ्यासमोर इंद्रजित आला आणि ती शहारली. यापुढे कोणाच्या मध्ये पडायचं नाही हा निश्चय तिने स्वतःशी केला होता. आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.